Special Swad या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर चला आज आपण इथे डोनट्स कसे बनवायचे ते पाहणार आहोत. यामध्ये इथे आपण ईस्टचा देखील वापर केलेला नाही किंवा एगचा देखील वापर केलेला नाही आहे. तर घरच्या साहित्यामध्ये कसं बनवायचं ते पाहूयात. लागणारे साहित्य, इथे मी एक बाउल मैदा घेतला आहे, अर्धा बाउल दूध घेतलं आहे, तीन टेबलस्पून दही घेतलेलं आहे, तीन टेबलस्पून शुगर पावडर घेतलेली आहे, हाफ टेबलस्पून बेकिंग पावडर आणि one four tablespoon baking soda. तर हे सर्व साहित्य पहिल्यांदा मी इथे चाळून घेणार आहे, जेणेकरून यामध्ये जे मोठे पार्टिकल्स आहेत ते निघून जावे यासाठी. त्यानंतर यामध्ये मी दही मिक्सअप करून घेणार आहे. दह्यामध्ये सर्व आपल्याला जिन्नस पूर्णपणे एकजीव करून घ्यायचे आहेत. यानंतर इथे आपल्याला अगदी थोडं थोडंसं दूध वापरून हा हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. त्यामध्ये इथे आपल्याला जास्त दूध एकदम ओतून ओतून नाही चालणार, कारण की जास्त पातळ देखील नाही मळून घ्यायचं इथे आपल्याला. त्यामुळे अगदी थोडं थोडंसं दूध वापरून आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. कट अँड फोल्ड he method use करून आपल्याला चांगल्या प्रकारे इथे पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता हा माझा डो तयार झालेला आहे आणि एका तासासाठी मी आता हा बाजूला ठेवून देणार आहे. याला मी तेल लावून बाजूला ठेवून देणार आहे. एका तासानंतर तुम्ही पाहू शकता आपला डो अगदी सॉफ्ट झालेला आहे, चांगला भिजलेला आहे. तर इथे आपल्याला चांगला मळून घ्यायचा आहे. तुम्ही याला प्रेस करून पाहू शकता किती सॉफ्ट आपला डो झालेला आहे. आपण जरी प्रेस केला तर तो आहे या पोझिशनला येतो. त्यावरून तुम्हाला समजू शकेल की आपल्याला कशामध्ये कशा प्रकारे आपल्याला डो सॉफ्ट बनवायचा आहे ते. तर इथे आपण आता मैद्याचा वापर करून इथे लाटून घेणार आहोत. तर लाटताना इथे आपल्याला जास्त पातळही लाटून घ्यायचं नाही किंवा जास्त जाड देखील लाटून घ्यायचं नाही आहे. इथं जवळपास दीड सेंटीमीटर एवढी जाडी असावी एवढं लाटून घ्यायचं आहे. आणि आपल्या घरी जो जो ग्लास असतो त्यानेच आपल्याला इथे कट लावून घ्यायचं आहे.
आणि आपल्या घरी जे लहान टोपण असतं त्याने मधल्या पोर्शनला आपल्याला कट लावून घ्यायचा आहे. कट लावत असताना मधला पोर्शन ज्यावेळेस आपण डोनट्स तळतो त्यावेळेस मधला पोर्शन कधी कधी दिसत नाही, त्यासाठी कट लावून घेत असताना चांगल्या प्रकारे कट लावून घ्यायचा आणि टोपण थोडंफार आपल्याला सर्व बाजूने फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून मधला पोर्शन तळल्यानंतर देखील चांगल्या प्रकारे दिसू शकेल यासाठी. तर इथे आपले डोनट्स झालेले आहेत. तर इथे मी बाजूला तेल कडत ठेवलेलं आहे. हे आपल्याला सर्व डोनट्स तळून घ्यायचे आहेत. तेल इथं आपल्याला चांगलं कडलं पाहिजे तरच आपले डोनट्स चांगले तळले जाऊ शकतात. जर आपलं तेल चांगल्या प्रकारे कडलं नसेल तर डोनट्स आपले चपटे होऊ शकतात. त्यामुळं स्टार्टिंगला आपल्याला इथं तेल चांगल्या प्रकारे कडवून घ्यायचं आहे तरच आपले डोनट्स चांगल्या प्रकारे फुलू शकतात. आणि इथे आपल्याला मीडियम ग्लास मीडियम गॅसवरती आपण इथे डोनट्स तळून घ्यायचे आहेत. जास्त स्लो देखील नाही करून घ्यायचा. जर जास्त स्लो केला तर यामध्ये आपल्या डोनट्समध्ये जास्तीत जास्त जे काही तेल आहे ते जास्तीत जास्त ॲब्सॉर्ब होऊ शकतं, त्यामध्ये आपले डोनट्स डोनट्स जास्त तेलकट होऊ शकतात. त्यामुळे आपण इथे मीडियम गॅसवरतीच डोनट्स तळून घेणार आहोत. अशा प्रकारे मी इथे सर्व डोनट्स तळून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता माझं तेल चांगल्या प्रकारे इथे तड कडलेलं आहे, त्यामुळे डोनट्स टाकल्याबरोबरच चांगल्या प्रकारे फुलून वरती येत आहे. त्याचा असा गोलाकार आकार झालेला आहे, चपटा झालेला नाही आहे. थोडंसं ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला इथे डोनट्स तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपले डोनट्स किती छान प्रकारे तळले गेले आहेत, अगदी गोलाकार झालेला आहे. तर आपण दुसऱ्या बाजूला इथे ब्लॅक कंपाऊंड चॉकलेट आणि white compound chocolate double boiling मेथडने आपण तळून घेणार आहोत. यामध्ये मी थोडंसं बटर आणि थोडंसं दूध टाकलेलं आहे मेल्ट करण्यासाठी. तर इथे आपलं चांगल्या प्रकारे मेल्ट झालेलं आहे दोन्ही चॉकलेट. आणि यामध्ये मी आता तळलेले डोनट्स थंड झाल्यानंतर यामध्ये बुडवून बाजूला साईडला ठेवणार आहे. अशा प्रकारे मी सर्व डोनट्स यामध्ये भिजवून बाजूला काढून ठेवणार आहे. जर तुमच्याकडे ब्लॅक कंपाऊंड किंवा व्हाईट कंपाऊंड चॉकलेट जर नसेल तर तुम्ही घरची शुगर पावडर देखील याला लावू शकता, त्याने देखील टेस्ट याची खूप छान येते.
अशा प्रकारे सर्व डोनट्स माझे तयार झालेले आहेत. तर याला आता आपण वरतून डेकोरेट करूया. डेकोरेट करत असताना इथे माझं थोडंसं ब्लॅक कंपाऊंड आणि व्हाईट कंपाऊंड चॉकलेट राहिलेलं आहे, ते मी वरून याला डेकोरेट करून घेते. किंवा याला आपण ड्रायफ्रूट्स देखील कट करून या त्यानेसुद्धा आपण याला डेकोरेट करू शकतो किंवा शुगर बॉल्स वगैरे मार्केटमध्ये मिळतात त्याने देखील आपण याला डेकोरेट करू शकतो किंवा आपलं शुगर पावडर वगैरे असते त्यानेसुद्धा डेकोरेट करू शकतो. तर आता मी या डोनटला मी शुगर पावडरवरून लावून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान वाटते. तर अशा प्रकारे मी सर्व डोनट्सला डेकोरेट करून घेते. अशा प्रकारे डोनट ही रेसिपी माझी तयार झालेली आहे. अगदी घरच्या साहित्यामध्ये खूप छान प्रकारे झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडले असेल तर नक्की लाईक शेअर करा. अशा छान रेसिपीसोबत आपण नंतर भेटू. तोपर्यंत बाय बाय.